परिवेला असल्या असत्या ना तर अजून छान वाटलं असतं, पण मजा आली असती म्हणजे या गोष्टी करायला. ॲक्टिव्हिटीज आहे थोडक्यात, पण मग त्यांना यायला खूप उशीर होऊन जाणार नंतर.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे भोगी, तर तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज मी डीप क्लिनिंग केली, फ्लोअर क्लीन केला, त्यानंतर मग सोफ्याचं सर्व आवरलं आणि नंतर देवपूजा झाली, माझं आवरलं आणि मला हे कुशन कवर चेंज करायचे होते. खूप दिवस झाले केलेच नव्हते, तर मग मला वेळ पण मिळत नव्हता आणि मी विसरून पण जायचे. तर आज माझ्याकडे वेळ होता, म्हटलं उद्या संक्रांत आहे तर हे कुशन कवर जे आहे ते चेंज करू. आणि तुम्हाला घड्याळामध्ये दिसत असेल पावणे बारा होत आलेले आहेत, कारण की कामच तेवढी होती मला आणि उद्या मला कामं ठेवायची नव्हती. त्याचं कारण हे का उद्या आहे मकर संक्रांत आणि मग मकर संक्रांत आहे तर मग मी काही वेगळा विचारसुद्धा केलेला आहे त्या दिवशी. मग तुम्हाला माहिती आहे सण वगैरे असले तर मग जेवणाचं, बाकीच्या गोष्टी, देवपूजा, रांगोळी सर्व गोष्टी येतातच. तर त्यामध्ये मला आहे ना खूप अशी डीप क्लिनिंग पाहिजे नव्हती, तर मग जेवढं होतं ते आजच्या दिवशी मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दिवसाची तर सुरुवात झालेली आहे. आणि हे जे कुशन कवर आहे लगेचच मी आता वॉशिंग मशीनमध्ये लावणार, मग ड्राय झाल्याच्या नंतर लगेच फोल्ड करून कसं ठेवता येईल. आणि आता एखादा महिना मी हे कुशन कवर ठेवणार, त्यानंतर मग चेंज करून टाकणार. आणि तसं पण कार्पेटचं सर्व आवरून झालेलंच आहे माझं. आणि आज मी व्हॅक्यूम क्लीनर यूज केलं, कार्पेटसाठी ते बेस्ट आहे. छोटा छोटा जो कचरा असतो तो व्हॅक्यूम क्लीनरमध्ये लगेच तो निघून जातो. तर चला आता मी हे सगळं चेंज केलेलं आहे, बाकीचं नंतर दाखवते.
सगळं फायनली आवरून झालं माझं आणि आता मी किचनमध्ये आले आहे. आज आहे भोगी आणि मी तुम्हाला सुरुवातीला शुभेच्छा दिल्या, परत एकदा शुभेच्छा देते का भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या इथे नैवेद्य वगैरे दाखवून झाले असतील. आपण मिक्स भाज्या बनवतो. आता मला खूप जास्त भाज्या नाही मिळाल्या, पण मटार होते, गाजर होते, परत बटाटा, तीळ, वांगी, हे सगळ्या मिक्स भाज्या आपण बनवतो तीळ टाकून, आणि त्यासोबत स्पेशली बाजरीची भाकरी बनवतो. आणि थंडीमध्ये कशी थंडीमध्ये कसं आपल्याला उष्णतेची गरज असते आणि त्याच्या मागे कारणही तसं आहे का तीळ, गुळाचे लाडू संक्रांतीला का बरं खातात. आणि आपण लहानपणापासून हे बघत आलेलो आहोत, आपली आई आजी जेव्हा भोगीच्या भाज्या बनवायचे, भोगीच्या भाजी बनवायची किंवा मार्केटमध्ये जाऊन सगळ्या वस्तू आणायच्या आणि त्याच्या मागचं महत्त्व काय आहे आपल्याला ते लहानपणापासूनच माहिती आहे. तर ते आपण बघत आलेलो आहोत. आणि लग्न झाल्यानंतर आपण आपल्या मुलांना शिकवतो. तर परिबेलाला मी वेळोवेळी या गोष्टी सांगत असते काय याचं काय महत्त्व आहे किंवा आजच्या दिवशी का बरं याला महत्त्व आहे किंवा का बरं बनवता. ते आता थोड्या लहान आहेत, पण तरी पण मला जसं पॉसिबल होतं तसं परिबेलाला मी ते सांगत असते आणि त्यांना ते आवडतं. देवपूजा करायला करायची असो किंवा टीव्हीवर मी त्यांना माहिती मी एक मंत्र लावत असते, तारक मंत्र असो किंवा रामरक्षा स्तोत्रम असो, तर ते असो, तर ते मी लावते. तर त्यांना माहिती आहे मम्मीचा हा टाइम झालेला आहे संध्याकाळी, आता हे आपल्याला लावायचं आहे. तर परी विचारते, परी अगरबत्ती लावते, तर तिला या गोष्टी कळतात, कारण की ती मला बघते या गोष्टी करताना, ती मला बघते म्हणून ती तशा गोष्टी फॉलो करते. आपली मुलं आपण जे करतो ना तर ते बघून सगळ्या गोष्टी फॉलो करतात आणि शिकतात सुद्धा. तर चला मी तुम्हाला दाखवते कोणत्या. आता तर मी जर सांगितलं भाज्या, पण मी कोणत्या आणलेल्या आहे भाज्या दाखवते तुम्हाला. वालाच्या शेंगा तर तुम्हाला सांगायच्याच विसरून गेले बघा. अर्धा किलो मी वालाच्या शेंगा घेऊन आले होते, एकदम फ्रेश आहे आणि याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. वालाच्या शेंगा थोड्या घेईन मी. इथे शेंगातले वाटाणे घेऊन आले, ते फ्रोझन पण असतात तुम्हाला माहिती, पण ते न वापरता हे शेंगातले वाटाणे मी वापरणार आहे. वांग हे बघा कसं आहे, थोडं वेगळं आहे म्हणून मी एकच ॲड करणार आहे. थोडंसं गाजर आणि बटाटा, तर याची मिक्स भाजी बनवते मी पटकन. आणि काल तुम्ही बघितलं असेल डाळ तांदूळ मी भिजत ठेवले होते, आता हे मला ग्राइंड करून ठेवायचे आहे. लवकर ग्राइंड करून ठेवलं ना तर म्हणजे संध्याकाळी छान फर्मेट होईल. टोमॅटो प्युरी करून घेतलेली आहे मी, लसूण आल्याची पेस्ट करून घेतली, कांदा चिरून ठेवला. कोणी लसूण आलं ॲड करत नाही, पण मी लसूण आलं ॲड करते. आणि कोणी टोमॅटोचे पीसेस करून टाकत असेल, पण टोमॅटो प्युरी ॲड केली ना तर कसा थिकनेस येतो ग्रेव्हीला, त्यामुळे मग मी टोमॅटो प्युरी केलेली आहे. नॉर्मल आपण जशी फोडणी करतो जिरे मोहरी तसंच, आणि बाकीचे सगळे मसाले ॲड करायचे बस तसंच. आणि सगळ्या भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत, ते बघा. तर सगळ्या भाज्या इथे मी चिरून घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुतल्या दोन तीन पाण्याने. भाजी होत आली आहे इथे बघा. आणि नैवेद्यासाठी छोटी भाकरी करते आणि ते आमच्यासाठी भाकरी ते लावलेली आहे. आणि परिबेलासाठी चपात्या बनवणार आहे मी. बेला आले जस्ट.
स्वयंपाक झाला आणि आता मी नैवेद्य दाखवते. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आम्ही जेवण करायला बसतो. चला, नैवेद्य दाखवला आणि इथं बघा मिक्स भाजी, ती टाकून बाजरीच्या भाकरी. चला आता आम्ही जेवण करायला बसतो आणि नंतर बोलते. जेवण झालं आणि तुम्हाला सांगते भाजी इतकी अप्रतिम झाली होती आणि पूर्ण भाकर माझ्याकडनं खाल्ल्या जात नाही, चतकोर भाकर उरतेच, पण पूर्ण भाकर खाल्ली मी आणि मनोजला पण खूप आवडली. पण बेलाला बेलाने चपाती खाल्ली भा भाजीसोबत, स्पेशली भातासोबत तिला ती भाजी खूप आवडली आणि चवदार लागते ॲक्च्युली भाजी, एवढ्या मिक्स भाज्या आणि नंतर आपण एवढे मसाले वगैरे टाकून बनवतो तर मस्त होते भाजी. आणि आता बेलाची स्विमिंग आहे, तर तिची स्विमिंगची बॅग रेडी केलेली आहे मी, हे बघा. आणि आता तिला स्कूलला सोडायला जाते. तिथून आल्याच्या नंतर मला मकर संक्रांती स्पेशल काइट्स बनवायचे आहे, पतंग बनवायचे आहे घरात. तर मी कशी बनवणार आहे हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार. आता मी लगेचच किचनचं आवरून घेतलं आणि काल डाळ आणि तांदूळ भिजवले होते इडलीसाठी किंवा डोस्यासाठी, तर ते पण मी ग्राइंड करून ठेवून दिलं लगेचच, कारण की संध्याकाळी डोसे किंवा मी इडली काहीतरी बनवणार आहे. आणि परीची सुद्धा आज बॅडमिंटनची प्रॅक्टिस आहे, तर मग थोडंफार स्वयंपाक मी करून जाणार. तिथून आल्यानंतर ना खूप घाईगडबड होते आणि नंतर मग माझं व्हिडिओ एडिटिंगचं मग व्हिडिओ पण बाकीचं शूट करण्याचं हे राहून जातं, तशी गडबड नको व्हायला म्हणून मग मी किचनचं लगेचच आवरून घेतलं. आणि आता बेलाला सोडून आल्यानंतर लगेचच मी पतंग बनवायला सुरुवात करणार आहे. आणि घरात पतंग बनवतो ना तर मग लहानपणीची आठवण येते, जेव्हा लहान होतो तर मग पतंगी वगैरे उडवायचो. भारतामध्ये असले असते ना तर मी घरात बनवले नसतं, कारण की ऑलरेडी इझिली अवेलेबल आहे मार्केटमध्ये. मागच्या वर्षी तसंच केलं होतं, मार्केटमधूनच घेऊन आलो होतो, पण इथे तसं अवेलेबल राहत नाही काही गोष्टी, तर मग मी घरात बनवणार आहे. आणि हा एक्सपिरियन्स पण खूप चांगला आहे, काय नसलं ना तर मग तुम्ही घरात बनवत जा. तर चला मी आता तिला सोडून येते आणि नंतर शेअर करते. बेलाला जस्ट सोडून आले मी आणि चला आता आपण पतंग बनवायला सुरुवात करूया. हे काही पेपर्स घेऊन आले होते मी, आता शनिवारी गेले होते ना तेव्हा. ग्लू घेतलेला आहे, कात्री आणि हे आपलं घरात झाडू असतो ना, ख-, खराटा म्हणतो आपण मराठीत, तर त्याच्या या काड्या आहेत आणि अशा सॉफ्टवाल्या घेतलेल्या आहेत, म्हणजे असं मोल्ड होतील ना अशा घेतलेल्या आहेत. चला मग आता आपण सुरुवात करूया. म्हणजे अशा दिसतील अशा घेईल मी. समोरची जी भिंत आहे ना तर त्या साईडला मी लावणार काही, आणि काही या साईडची जी समोरची भिंत आहे ना तिथे लावणार. बघूया या पेपर्समध्ये किती होतात. आणि वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये, तसं तुम्ही बघू शकता येलो आहे, पिंक आहे, पर्पल आहे, परत ही पोपटी कलर आहे त्याच्यामध्ये बघा, मिक्स कलर्स आहे. मी आता तुम्हाला दाखवते म्हणून थोडासा वेळ लागतोय.
हे बघा, पहिली पतंग तयार झालेली आहे. आणि हे जे कॉर्नरचं आहे ना याला थोडंसं मी कलर करेन, पण अगोदर आहे ना सर्व अशा पतंगी बनवून घेते मी आणि नंतर मग कसं पटापट मला कलर देता येईल आणि पटापट सुद्धा होईल. पण एक मी ही घरात कशी बनवते हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. आणि इझी वेनी असं घरात बनवू शकतो आपण आणि थोडीशी काही डिझाईन वगैरे करायची असेल तर ती पण करू शकतो यावर. पण अगोदर कशी डिझाईन करायची काय ते नंतर नंतरचं आहे, पण अगोदर पूर्ण पतंगी झाल्या पाहिजे, ते इम्पॉर्टंट आहे. तर चला आता मी पटापट बनवून घेते आणि फास्ट फॉरवर्डमध्ये मग मी तुम्हाला वेगवेगळ्या कलर्सचे परिवेला असले असते ना तर अजून छान वाटलं असतं, पण मजा आली असती म्हणजे या गोष्टी करायला. ॲक्टिव्हिटीज आहे थोडक्यात. पण मग त्यांना यायला खूप उशीर होऊन जाणार आहे, नंतर मला पण बाकीचे काम आहे, मग हे करायला बसले तर उशीर होईल, मग एडिटिंगला पण वेळ होईल. तर म्हटलं आता ठीक आहे, काही हरकत नाही, मीच करून घेते. आणि काही खूप काही वस्तू लागत नाही, आपल्या घरातल्या ज्या वस्तू असतात त्याच यूज होतात, फक्त पेपर आणावे लागतात, बाकी ग्लू वगैरे तर असतंच आपल्या घरात. एवढ्या पतंगी बनवून झालेल्या आहेत. एका तास एक तास लागला मला सगळं बनवायला. काही याचे जे टोक आहे ते मिसमॅच सुद्धा लावलेले आहे उठून दिसण्यासाठी. आता पिंकला येलो लावलं, येलोला त्याचं टोक पिंक लावलं. अगोदर ग्लू मी लावत होते, पण नंतर विचार केला हे आपण स्टिक लावूया. तर मग आता हे झालं आहे बघा. आणि जास्तीच्याच बनवून ठेवलं म्हणजे आता आम्हाला कसं डेकोरेट करता येईल तर तसं आम्ही विचार करू. आणि ही पण समोरची एक भिंत आहे बघा, तुम्हाला सांगत होते ना, तर इथे पण आम्ही काय लावू. पण एवढंच आहे का भिंत खराब होणार नाही याची मी काळजी घेणार. तुम्हाला माहिती आहे दोन वर्षापूर्वी भिंत खराब झाली होती, बेलाचं बोरनान होतं मला असं वाटतं, तर तिथे आम्ही ना काहीतरी डेकोरेशन करत होतो आणि ते भिंतीला आहे ना ती स्टिक लागून गेली होती, ती निघत नव्हती आणि असे काय काय डाग लागून गेले होते. त्यानंतर मनोजने आणि मी पूर्ण पेंट केला होता हॉल आणि किचन, तुम्हाला आठवत असेल तो व्हिडिओ तुम्हाला सर्वांना खूप आवडला होता. मेहनत होती पण तेव्हापासून काळजीच घेते मी, अजिबात असं भिंत खराब होणार नाही म्हणून. तर चला आता या मी व्यवस्थित ठेवते, परिबेला येईल ना तर त्यांना दाखवेन मी, दोघी नक्कीच खुश होतील. पण हे पण म्हणतील मामा आम्ही आलो असतो, आम्ही आल आल्यानंतर तू हे बनवायला पाहिजे होतं, पण उशीर झाला असता आणि तेवढा आता सध्या वेळ पण नाही आहे मला.
सव्वा चार झाले आणि तुम्हाला सांगितलं मला जायचं आहे परीला घेऊन बॅडमिंटनच्या प्रॅक्टिसला. तर त्या अगोदर मी ही डाळ शिजवून जाणार आहे, सांबार बनवण्याची जी डाळ आहे ती. आणि आल्यानंतर मग कसं फोडणी देता येईल, लगेच चटणी बनवता येईल आणि गरमागरम डोसे बनवता येईल. आणि पनीर आहे, पनीर आणलं होतं, दोन पॅकेट्स मी मागच्या वेळेसच घेऊन आले होते. तर पनीर डोसा खायचा आहे मनोजला. पण सांबारचं कसं डाळ शिजलेली असली ना तर तेवढेच वीस पंचवीस मिनटं वाचतील माझ्या. आल्यावर फक्त फोडणी द्यायला काय वेळ लागत नाही. आणि सांबार मसाला तुम्हाला माहिती माझ्या मैत्रिणीने मला दिला होता, तर तोच मी वापरणार आहे.
मग झालं.
आता बेल परी आली जस्ट, तिला जेवायला देते मी. आणि परी बेलाला आहे ना काहीच दाखवायचे आहे, बघूया त्यांचं रिॲक्शन. अजून दाखवलं नाही, परीच्या येण्याची वाट बघत होते मी. मस्त हळद टाकून शिजवणार आहे. दीदी आली?
बाबा, आज लॉरी आहे का? आज लॉरी आहे का?
उद्या उद्या लोहरी.
लोहरी.
हा हे बघ इथं बघ, मी एवढ्या साऱ्या काइट्स बनवलेल्या.
कोणासाठी?
हे बघा तिचं रिॲक्शन बघा, तिथे कॅमेरा चालू.
पण कशासाठी?
उद्या मकर संक्रांत आहे ना, तर आपल्याला छान डेकोरेशन करायचं.
आपण तेच
दे ना, नाही बेला नको, तुटलं बेला नको बेला. असंच बघ, हे बघ कसं आहे. तुमच्यासोबत बनवायचं होतं मला, पण मग वेळ लागला असता खूप ना. आणि उद्या ते पेपरवर लावून हे स्टिक लावून स्टिक केलं ना.
मग कसं बनवते? हे काय, हे कुठून घेतलं?
आणि हे आपल्याकडे झाड होतं ना त्याचं आहे ते. कसं आहे, कसं बनवलं मी, तुला आवडलं?
छान आहे, छान बनवलं. हा.
जायचं बॅडमिंटन प्रॅक्टिसला. ओके चला, परीला आवडलं, बेला तर काही एवढं रिॲक्शन भेटलं नाही, तिला काही एवढा फरक पडत नाही. चला, संध्याकाळचे साडेपाच झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता वातावरण इतकं भारी दिसतंय. हलकासा उजेड आहे पण एकदम मस्त वाटतंय. सनसेट दिसतोय त्या साईडला एकदम. आणि इथे परी रेडी झालेली आहे. <laughs> इथे सांबर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर व्हेजिटेबल्स ॲड केले मी. आणि इथे आहे पनीर डोसा, पनीर ग्रेट केलेला आहे, थोडीशी लाल मिरची पावडर आणि क्रिस्पी बनवते एकदम. हे बघ, तूप टाकलेलं आहे थोडंसं अजून. सव्वा आठ झाले आणि जस्ट माझं जेवण झालं. ॲक्च्युली जेवण करायला खूप उशीर झाला. मी आलेच किती वाजता, सव्वा सातला. आणि आज जास्त वेळ तिची ट्रेनिंग होती. आणि आज खरं सांगू का मला एकदम असं दमल्यासारखं झालं, म्हणजे सकाळपासूनच मी आवरायला सुरुवात केली होती. आणि मग परीला पण घेऊन जावं लागतं. घेऊन आ तिथून आल्यानंतर मग परत लगेचच मी हँडवॉश केलं, लगेचच स्वयंपाकाला सुरुवात केली आणि गरमागरम डोसे मी वाढत होते. एकदम मस्त झालं होतं. पनीर डोसे बनवले होते, म्हणजे पनीर ग्रेट केलं होतं, तुम्हाला दाखवलं. सांबार चटणी अप्रतिम झाली होती आणि थोडासा भात होता दुपारचा, तर त्याच्यामध्ये मी काय केलं, थोडंसं सांबार ॲड केलं आणि छान मिक्स होऊ दिलं. त्याच्यामध्ये छान मिक्स केलं त्याला, थोडासा सांबार मसाला परत ॲड केला आणि थोडीशी बुंदी टाकून तो खाल्ला. इतका भारी लागत होता तो. काय म्हणतात, बिसेबिल्ले भात, काय म्हणतात,
बिजबिल्ले भात.
बिसबिल्ले भात, जा जो आम्ही म्हैसूरला खाल्ला होता ना, इतका भारी होता तो. एकदम तसा नाही झाला, पण हा जो बनवला होता ना तो खूप छान झाला होता आणि तो भात पण संपून गेला. आणि जेवण झालं ना, आता इतकं दमल्यासारखं झालेलं आहे. थोड्या वेळाने आवरते मी लगेच, आता एनर्जी नाही आहे माझ्यामध्ये एवढं सगळं आवरायला. म्हटलं दहा पंधरा मिनटं बसते, रेस्ट करते आणि त्याच्यानंतर मग मी आवरायला सुरुवात करते. उद्या आहे संक्रांत आणि उद्या मग परत लवकर लवकर तर उठतेच मी, पण मग काम लवकर सकाळपासूनच सुरुवात करेल मी. तर संक्रांतीचा व्लॉग कसा असणार आहे ते तुम्ही तसं व्हिडिओमध्ये बघणार. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आणि स्पेशली मी काइट्स बनवल्या तर त्या कशा वाटल्या सांगा मला नक्की. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.